लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळतं आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की तेजूच्या लग्न सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. एकदा डॅडींनी त्या पंटर पिंट्याला पोलिसांपासून वाचवलेलं असतंय, परंतु आता पंटर पिंट्याला सूर्यापासून कोणीच वाचू शकत नाही आहे, कारण की डॅडी म्हणतात पंटर पिंट्याचा आता पॅरोल संपला आहे आणि त्याला पोलिसांनी फरार घोषित केलं आहे. त्याच्यामुळं उद्याच्या पेपरामध्ये त्या पंटर पिंट्याचे फरार अशी जाहिरात येणार. मग शत्रू घाबरतो आणि म्हणतो, आता काय करायचं डॅडी? त्यावेळेस डॅडी म्हणतात की आता होळी करायची. ठरल्याप्रमाणे शत्रू सर्व पेपर गोळा करतो आणि त्यांची होळी करून टाकतो. परंतु सूर्याच्या घरामध्ये एक पेपर उपलब्ध झालेला असतो आणि त्याच्यावर पिंट्याचा फोटो आणि फरार अशी जाहिरात आलेली असते. सूर्या ती जाहिरात बघतो आणि आश्चर्यचकित होतो. सूर्याला खूप राग आलेला असतो. आता सूर्या पंटर पिंट्याचं नक्की काय करणार हे बघणं खूप रंजक ठरणार आहे.